अजिबात बोलू नका तुम्ही माझ्यासोबत. काय बोलला होता सकाळी? संध्याकाळी ऑफिसमधून आल्यानंतर आपण फिरायला जाऊया म्हणून. प्रत्येक वेळी तुम्ही मला असंच नेहमी खोटं बोलताय. लग्न झाल्यापासून फक्त हे किचनच फिरते. किचन मधून हॉलमध्ये, हॉलमधून बेडरूम, बेडरूम मधून किचन. फक्त एवढंच जग राहिलंय आमच्या बायकांचं. तुम्हाला बायकांच्या मनातल्या गोष्टी सुद्धा कळत नाही का? आम्ही कुठली अशी अपेक्षा करतो? दिवसभरातून थोडा वेळ सुद्धा तुम्हाला देता येत नाही. आम्ही तुमच्यासाठी सगळा वेळ काढायचा आणि तुम्हाला घरातली कामं करा, बाहेरची कामं करा, ऑफिसला जा, मुलांना सांभाळा. आम्हालाही कामं असतातच, पण आम्ही पण वेळ काढतोच ना. आम्ही जर म्हटलं आमच्याकडे वेळ नाही म्हणून, मग काय कराल? घरातली कामं कोण करणार? इतकं तर माणसाला समजायला हवं. मग तुम्ही आम्हाला आमच्या सगळ्या जबाबदाऱ्या आठवून देणार आणि तुमच्या जबाबदाऱ्या जबाबदाऱ्या नाही ना. ठीक आहे, तुम्हालाही आता वेळ नाहीये ना? बरं, मलाही आता वेळ नाहीये.
स्वप्न पाखरांचा थवा विसावला.